कोकणात तर पोचलो, पण अजून आम्हाला आमच्या घरी पोचायला वेळ होता. पूर्वीचं तिच्या आजीशी खेळून झालं आणि नंतर गाडी निघाली पुढे. गाडी त्यानंतर पुढे कणकवली स्टेशनवर थांबली. कणकवली स्टेशनवरती आम्हाला बरंच असं सौंदर्य बघायला भेटलं. त्या निसर्ग सौंदर्यामध्ये हे चायनीजचं दुकान म्हणजे एक मिठाचा खडाच म्हणावा लागेल. कोकणातली सौंदर्यदृष्टी वाढवणारी अजून एक गोष्ट म्हणजे ही लालपरी. या लालपरीच्या मागून येणारी ही पिवळी बस हेच दर्शवते की कोकण सध्या कॅलिफोर्नियाच्या वाटेला लागलं आहे. ही आहे कोणत्या तरी इंटरनॅशनल स्कूलची बस. गाडी निघाली, पूर्वी झोपलेली. गाडी पुन्हा गावच्या वाटेकडे. वाटेतून जाताना आजूबाजूचं निसर्ग सौंदर्य बघत बघत जाणं म्हणजे जणू स्वर्गाचीच अनुभूती. मुंबईत असलो की नुसतं काम काम आणि काम, याच्या पलीकडे काहीच नाही. सकाळी जाणं, संध्याकाळी येणं. म्हणून यावेळी मोठी सुट्टी काढूनच डायरेक्ट गावी आलो. येण्यामागचं कारणही तसंच आहे, बहिणीचं लग्न. आमचं स्टॉप आलं. सामान हळूहळू जमा करत आम्ही थोड्या वेळानंतर खाली उतरण्याच्या तयारीत लागलो आणि अखेर आम्ही गाडीत उतरून घराकडे जाण्यास निघालो. सर्वांनी सामान घेतलं आपापलं आणि निघाले. बराच वेळ चालून चालून दमल्यानंतर शेवटी एकदाचं घर दिसलं. आम्ही मुंबईत फ्लॅटीत राहतो, एवढ्याशा घरात. ही बघा घरं, घरं कसले, ही बंगले झाले. आपल्याकडे इतकं सुंदर असताना आपण फालतूमध्ये मुंबईत राहतोय, याची या घराकडे बघून नेहमी आठवण होते. समोर इतकं मोठं अंगण आणि मुंबईत केवढं छोटंसं ते मैदान, मजाच नाही. घरी पोचलो, सकाळची न्याहारी केली. न्याहारी म्हणतोय हा, नाश्ता नाही. नाश्ता हा मुंबईत केला जातो, न्याहारी गावी केली जाते. आणि नंतर आम्ही निघालो मालवणला. त्याआधी आम्ही पोचलो रेवंडीत. काकांचं काहीतरी काम होतं. रेवंडीतलं हे कांबळ्यांचं मंदिर, त्याच्या मागे तळाशील नदी. मंदिराच्या समोरच एक दोन घरं सोडली तर मच्छिंद्र कांबळ्यांचं घर. हे सर्व पाहून घरी आलो, जेवलो, झोपलो आणि संध्याकाळी उठून उर्वीसोबत खेळत होतो. उर्वी गाईच्या वासरांशी खेळत होती आणि आम्ही उर्वीशी खेळत होतो. उर्वीला खेळवता खेळवता संध्याकाळ झाली आणि संध्याकाळची रात्र. इथल्या रात्रीत मुंबईसारखी किटकिट नसते. याच शांततेत दिवसाची रात्र कधी होते कळतच नाही. गावचं हेच तर सुख आहे. दिवस कसा संपला कळलंच नाही. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी येतास ना फिराक.